नमस्कार. भाग्य दिले तू मला या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे रत्नमाला मॅडम, कावेरी, त्याचबरोबर कावेरीची आई गौरी सर्वजण बोलत असतात. रत्नमाला मॅडम चहा घेत असतात आणि त्याचवेळी कावेरीची आई ती कावेरीला म्हणते की माझी बाई आई ना लय रडूबाई झाली आहे आणि सारखं रडत जाऊ नको बरं, हसत खेळत राहत जा, नाहीतर काय होईल माहिती आहे का, ते बाळ पण रडकं होईल. तेव्हा गौरी म्हणते, ताई तू आहे ना, तू ना कॉमेडी पिक्चर बघत जा, म्हणजे हसशील आणि बाळ पण छान होईल. तेव्हा कावेरीला आई म्हणते, नाही गं, मी काय सांगते ऐक, जरा भरपूर भक्तिगीतं ऐकत जा, मन प्रसन्न वाटेल आणि मग छान वाटेल. तेव्हा रत्नमाला म्हणते, हो बरोबर आहे, आईचं ऐकलं पाहिजे आणि मन प्रसन्नच वाटेल, भक्तिगीतं ऐकलीच पाहिजेत. त्यानंतर आई म्हणते, खातपीत आहे ना व्यवस्थित? तेव्हा रत्नमाला मॅडम सांगतात, कुठलं, अजिबात खातपीत नाही आहे ती आणि अजिबात ऐकत नाही आहे. तेव्हा आई कावेरीला म्हणते की अगं मग डिंकाचे लाडू चालू केले की नाही? तेव्हा रत्नमाला सांगते, कुठलं हो, अजिबात ऐकत नाही आहे, खाण्यापिण्याचे वांदेच आहेत. तेव्हा आई म्हणते की काय कावेरी, हे योग्य आहे का? तुला किती वेळा सांगितलेलं आहे स्वतःची आणि बाळाची व्यवस्थित काळजी घ्यायची म्हणून. तेव्हा कावेरी म्हणते, आता एवढ्या सूचनाच द्यायच्या होत्या तर मग यायचं कशाला, फोनवरती द्यायच्या होत्या, मग झालं असते ना देऊन. तेव्हा आई म्हणते, कसं आहे माहिती आहे का, मग सरप्राईज देता आलं नसतं ना. मग कावेरी म्हणते, तुमच्याकडे पण सरप्राईज आहे? तेव्हा कावेरीला ती म्हणते की हो, जावई बापू येऊ दे, मग आल्यावर सांगते. तर कावेरीच्या आईनं येताना कावेरीच्या लहानपणीच्या वस्तूंचा ट्रंक आणलेला असतो आणि त्या ट्रंकमध्ये कावेरीच्या आईने कावेरीसाठी बनवलेल्या वस्तू असतात, कावेरीचे लहानपणीचे छोटे छोटे कपडे असतात आणि कावेरी जेव्हा ते कपडे हातात घेऊन पाहते तेव्हा तिला धक्का बसतो. तिला खरंच खूप छान वाटतं, तिच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहू लागतात. तेव्हा कावेरी म्हणते की ती ना खरंच किती सुंदर आहे ते कपडे, किती छान वाटतं या कपड्यांकडे बघितल्यानंतर. तेव्हा कावेरीला आई म्हणते, हो अगं तुझ्या लहानपणीचे आहेत. रत्नमाला पण म्हणते, हो तुझ्या लहानपणीचे आहेत, अगं तुझ्या आईने तुझ्यासाठी हाताने शिवलेले आहेत, ते छानच असणार आहेत, त्याच्यात मायेची ऊब आहे ना ती. आणि मग कावेरीचे लहानपणीचे खेळणी अशा बऱ्याच गोष्टी कावेरीसाठी आणलेल्या असतात. हे सर्व जेव्हा कावेरी पाहते तेव्हा तिच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. मग रत्नमाला कावेरीला म्हणते, तुला मी म्हटलं होतं की नाही, तुझ्या आई तात्या दोघंही तुला आणि तुझ्या बाळांना भरभरून आशीर्वाद देत आहेत. दोघींच्याही डोळ्यातून पाणी येत असतं. बच्चू मामा, गौरी सर्वजण तिथे असतात. आई कावेरीकडे पाहत असते. कावेरी भावूक झालेली असते, कारण तात्याही तिला सोडून गेलेले आहेत, लहानपणी आई सोडून गेलेली होती, या गोष्टीचं तिला खूपच वाईट वाटत असतं. त्यानंतर सर्वजण जेवायला बसलेले असतात आणि रत्नमालाने कावेरीसाठी खास पुरणपोळीचा बेत केलेला असतो. तेव्हा शेजारच्या काकी येतात आणि म्हणतात, झालं का तुमचं? तेव्हा रत्नमाला म्हणते, बसा बसा, तुमच्यासाठी पण पान वाढायला घेते. तेव्हा त्या म्हणतात, नाही माझं झालं आहे, तुम्ही घ्या खाऊन, मी ना बोलवायला आले तुम्हाला सगळ्यांना, आमच्याकडे ना आईस्क्रीमचा बेत आहे आज, तर तुम्ही सगळेजण तुमचं झालं की.
आमच्याकडे या, आमचे हे नाही आहेत ना, मग छान गप्पा टप्पा होतील आपल्या. तेव्हा सगळेजण खुश होतात. कावेरी गौरीला म्हणते आईस्क्रीम. गौरी म्हणते हो चालेल चालेल नक्की येईल. आईस्क्रीम असलं की गौरी कुठेही जायला तयार असते. बच्चू मामा मात्र इकडे राजला खुणवत असतो की आता हे सगळे गेले की त्या ब्रोकरला आपण बोलूया, कारण त्याने असं नाही केलं पाहिजे. अचानक आपल्यावरती हे जे बर्डन आणलं जातं याचा आपल्याला त्रास होतो आहे. तर कावेरी आणि रत्नमालाचं लक्ष मात्र बच्चू मामा आणि राजकडे असतं. तर का रत्नमाला विचारते काय चाललं आहे नक्की तुमचं राज? तेव्हा राज म्हणतो काही नाही गं, हे आहे ना बच्चू मामा मला म्हणतोय की ते पुरण आहे ना ते लपवून ठेवायचं आहे म्हणून तो बोलत आहे, बाकी काही नाही आहे. तेव्हा बच्चू मामा म्हणतो हो तेच ना. कावेरी म्हणते आमचं पुरण वगैरे काही लपवायचं नाही आहे अजिबात, कारण ते आमचं आहे. बच्चू मामा म्हणतो हो हो माहीत आहे मला. आणि मग का रत्नमालाला लक्षात येतं नाही हा मॅटर काहीतरी वेगळाच आहे, म्हणून रत्नमाला स्वतः आता लक्ष घालायचं ठरवते. कारण एकतर आता ह्या ओनरने सांगितलेलं आहे की हा फ्लॅट सोडावा लागेल, कारण आम्हाला हा फ्लॅट विकायचा आहे. आणि आता अशा परिस्थितीमध्ये कावेरीला घेऊन राज फ्लॅट कुठे शोधणार? एवढ्या शॉर्ट नोटीसवर हे सगळं अवघड होत आहे. याचा त्रास रत्नमालापेक्षाही जास्त राज आणि बच्चू मामाला होत आहे आणि रत्नमालाला या गोष्टीची जाणीव होत आहे. राज म्हणतो हो ना. तर कावेरी म्हणते आमच्या पुरणाला नाही हात लावायचा बच्चू मामा, तुमच्या ताटातलीच तुम्ही पोळी अजून एक खाल्लेली नाही आहे, हे घ्या आणखी एक पोळी, असं म्हणत कावेरी दम देत असते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं राज आणि बच्चू मामा चिडवत असतात. इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला पाहायला मिळतं की आता रत्नमाला ही इकडे सानियाच्या घरी म्हणजेच तिकडे आलेली असते आणि सानियाला जाब विचारणार असते. ती सानियाला विचारणार असते,
तुझं समाधान अजून झालं नाही का? म्हणून ती ओरडतच डायरेक्ट घरात येते. तेव्हा आकांक्षा उठते आणि म्हणते काय एखाद्याच्या घरात येऊन असं ओरडणं बरं वाटतं का तुम्हाला? शोभतं का हे असलं? तेव्हा रत्नमाला म्हणते दुसऱ्याचं घर माझं घर आहे आणि तुम्ही लुबाडले ते माझ्याकडून, सोडणार नाही आहे. आकांक्षा मात्र अरेरावी करत रत्नमालाच्या अंगावर जात असते. रत्नमाला म्हणते कुठे आहे ती सानिया, बोलव तिला खाली. कसं आहे माझं घर तुम्ही माझ्याकडून हिसकावून घेतलं, कसं तरी मी छोटंसं घर केलं आहे, त्या घरामध्ये मी राहत आहे, तिथे पण मला राहू द्यायचं नाही आहे का? नाही, एवढं लक्षात ठेवायचं, सोडणार नाही. तेव्हा आकांक्षा म्हणते काय करणार आहे? तर रत्नमाला पुढं पुढे येते. आकांक्षा आता घाबरायला लागते, आकांक्षाची बोबडी वळू लागते. आकांक्षा म्हणते काय काय असं म्हणत रत्नमाला त्या क्षणी आकांक्षाचा हात पकडते आणि तिचा हात पिरगळून तिला घराच्या बाहेर खेचत घेऊन चाललेली असते. त्यावेळेस इकडे आकांक्षा ओरडू लागते, अगं सानिया ये ना, बक्की बक्की. पण सानिया काही खाली आलेली नसते. रत्नमालाने आकांक्षाला चांगलाच हिसका दाखवलेला असतो. Thank you.